सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आमदार प्राजक्त तनपुरे यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान केला गेला आणि त्यानंतर राहुरीत जल्लोष झाला. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मुंबई इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारताच राहुरी शहर आणि परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी झाली. आमदार तनपुरे यांनी विधानसभेतील उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रकुल संसदीय मंडळानं उत्कृष्ट भाषण पुरस्कार जाहीर केला होता. त्या पुरस्कारांचं वितरण काल मुंबईतील विधानभवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. आमदार तनपुरे यांचं नाव पुकारताच जल्लोष झाला.
महाराष्ट्र राज्य संसदीय मंडळाच्या वतीने माजी मंत्री माननीय नामदार प्राजक्तदादा तनपुरे यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. अतिशय गौरवाची बाब आहे ती आपल्या तालुक्याच्या दृष्टीने आणि त्यांच्या का मंत्रिपदाच्या ज्या कालावधीत जे त्यांनी चुणूक दाखवली त्याची ही त्याची याची परिणती आहे आणि अशीच त्यांची या इथून पुढे ते आपल्या कामाची चुणूक राहुरी तालुक्यात आगामी काळात दाखवतील आणि आपण सगळं राहुरी तालुक्याची जनता त्या आम्ही सगळं त्याच्या पाठीशी उभं राहू, त्या अशी मी आपल्या सर्वांना विनय उभा राहावा असं विनंती करतो.
जनतेसाठी व मतदारांसाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्र विधानसभेच्या वतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे पुरस्कार देण्यात आलेला आहे. खरं पाहिलं तर भाषण केले म्हणजे त्या भाषणामध्ये दादांनी या मतदारसंघातील नव्हे तर राज्यातील शेतकरी असतील, कामगार असतील, सहकार क्षेत्रातील लोक असतील, आदिवासी बांधव असतील, विविध नगरपालिका असतील, अशा अनेक समस्या मांडल्या. तसेच एम एस सी बीच्या माध्यमातून माध्यमातून सुद्धा जी कंत्राटी भरतीचे कामगार होते त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न दादांनी त्यांच्या विधिमंडळातील भाषणाच्या माध्यमातून केला व शेतकरी असेल, कामगार असेल यांना न्याय कसा मिळवता येईल या भावनेने दादांनी जे विधान भवनामध्ये काम केलं त्या कामाची दखल घेऊन आपल्या या तालुक्याचे आमदार प्राजक्त दादा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने हा आपला आनंदाचा दिवस आहे एवढंच सांगतो व इथून पुढील दादांच्या कार्याला राहुरीकरांच्या वतीने व मतदारसंघाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, उपसभापती बाळासाहेब खुळे, संचालक दत्तात्रय कवाणे, दत्तात्रय शेळके, चंद्रकांत पानसंबळ आदींसह कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून फटाके वाजवत आनंदोत्सव साजरा केला. तर आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी झाली.
सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.